तर आमच्या आपल्या के डी एम सीच्या प्रशासनातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वैद्यकीय स्तरावरील एक चौकशी होणार आहे. त्याच्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे यांच्याकडच्या टीमची द्वारे ती चौकशी होणार आहे. तसंच काही प्रशासकीय त्रुटी आढळल्या असतील तर त्याच्यासाठी आपल्या के डी एम सी स्तरावर एक समिती स्थापन करून आपण त्यामार्फत चौकशी करणार आहोत.
नक्की काय घटना घडली होती मॅडम? म्हणजे घटनाक्रम काय होता तो, म्हणजे काय, कशी ती मेली, म्हणजे काय?
असं सांगता येईल की अकरा तारखेला सदर व्यक्ती आपल्या हॉस्पिटलमध्ये शास्त्रीनगर येथे संध्याकाळी ॲडमिट झाल्या. त्यांचं सिझेरियन सेक्शन हे इलेक्टिव्ह म्हणजे तारीख देऊन ठरवण्यात आलं होतं, त्याप्रमाणे त्या अकराला ॲडमिट झाल्या आणि बारा तारखेला त्यांचं सिझेरियन सेक्शन झालं. बाळ आणि आईची तब्येत ऑपरेशननंतर व्यवस्थित होती, त्यामुळे त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. आणि त्यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग जे म्हणतात सिस्टर आणि आपले आर एम ओ डॉक्टर असतात आणि इतर डॉक्टरांमार्फत होत होतं. आणि रात्री नऊ नंतर त्यांना काही त्रास सुरू झाला तेव्हासुद्धा त्या अनुषंगाने प्र प्रत्येक वेळी त्यांचे सगळे व्हायटल पॅरामीटर्स आपण चेक केले होते आपल्या स्टाफ आणि डॉक्टरांकडनं. आणि त्यांचा ज्यांना जरा त्रास जास्त झाला तेव्हा त्यांचं परत काही इन्व्हेस्टिगेशन्स करून आपले सिनियर ते तज्ज्ञ आहेत प्रसूती तज्ज्ञ त्यांचा सल्ला घेतला आणि त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करून ते असं जाणवलं की ह्यांना पुन्हा सर्जरीची गरज लागेल किंवा पेशंटची तब्येत बिघडते आहे म्हणून, तर त्यावेळेला त्यांची रिओपन करून त्याला एक्सप्लोरेटरी लॅप्रोटॉमी म्हणतात ती करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे तेव्हा ऑब्स्टेट्रिक हिस्टेक्टॉमी म्हणजे ब बरंच ब्लिडिंग आढळल्यामुळे ती एक ऑपरेशन ते करण्यात आलं.
मॅडम, असं म्हटलं त्यांना संबंधित लोकांचं कन्सर्न घेतलं नव्हतं, नातेवाईकांचं कन्सर्न न घेता जे ऑपरेशन केलं गेलंय असा एक आरोप त्यांचा आहे.
तर ज्यावेळेला वॉर्डमध्ये ती या रुग्णाची जेव्हा तब्येत असं वाटलं होतं की त्यांचे व्हायटल पॅरामीटर्समध्ये काही ब्लड प्रेशर म्हणा किंवा आपण जे सगळं बघतो पल्स, तर त्या दृष्टीने जेव्हा असं आढळून आलं की पेशंटचं ब्ल ब्लड प्रेशर कमी होतं आहे किंवा काय, तर त्यावेळेला पेशंटचे नातेवाईक म्हणजे तिचे जे हजबंड होते त्यांना सांगण्यात आलं होतं की पेशंटची सी कंडिशन सिरियस वाटते आहे, तर ह्यांना आपल्याला सिनियर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल आणि त्याच्यासाठी काही प्रोसिजर करावी लागली तर ऑपरेशन थिएटरमध्ये आणावं लागेल. आणि त्या दृष्टीने मग त्यांना खाली आणलं होतं, ओटी खाली आहे.
Madam, at the time of at the time of operation ते बाहेरचे डॉक्टर होते की आपले महापालिकेचे डॉक्टर होते?
आपल्याकडे जे डॉक्टर आत्ता रात्री आले होते ते पॅनेलवर आहेत आपले डॉक्टर.
त्या पॅनलवरच्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं होतं का आपल्या डॉक्टरांनी ऑपरेशन?
जे सकाळी जे ऑपरेशन केलं होतं ते आपले थर्ड पार्टीकडनं आपण काही डॉक्टर्स घेतलेले आहेत, तर त्यां ते डॉक्टर होते. आणि रात्री जे आले होते ते पॅनलचे डॉक्टर होते, जे सिनियर गायनेकोलॉजिस्ट म्हणून आपल्याकडे बरेच वर्ष येत आहेत.
ब्रेकिंग न्यूज, अठ्ठावीस हजार पाचशे मध्ये फक्त nature's retreat, Nainital, Ranikhet, Jim Corbett, Kausani, Haridwar. आत्ताच बुक करा. निसर्गाचा एक वेगळा अनुभव.
देशपांडे टूर्स मध्ये दोन हजार पंचवीसच्या टूर बुकिंगला सुरुवात झालेली आहे. आत्ता नाही तर कधीच नाही. तुमच्या स्वप्नांचे टूरचे रेट्स वाढण्याच्या आधीच बुक करा.